हॅलो, कसे आहात सगळेजण? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. तुमचं अश्विनी कदम या चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आजचा व्लॉग आहे खूप छान इंटरेस्टिंग व्लॉग आहे, कारण की आता कोकणामध्ये सगळ्यांना माहिती आहे काजू, फणस, आंबे हे सगळे आले आहेत. सो तेच माझा भाऊसुद्धा गावी गेला होता, त्यांनी माझ्यासाठी काजू आणले आहेत. सो मी तेच रेसिपी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे काजूची. आणि सगळ्या पद्धतीमध्ये ना वेगवेगळ्या पद्धती असतात की काजू करण्याच्या. सो मी म्हटलं चला मग मी तुम्हाला माझी पद्धत दाखवते की काजू बनवायची कशी आहे, तर तुमच्यासोबत मी शेअर करते. चला मग आपण आता काय काय घेणार आहोत सामान ते आपण बघूया. चला. तर हॅलो, बघा माझ्या तोंडावरची स्माईल बघितली ना, काजू बनवायचे होते म्हणजे आहा एक नंबर, म्हणजे तोंडाला पाणीच सुटतं काजू बघूनच. तुम्ही असेच काजू ना असेच कच्चे पण खाऊ शकता, ते पण टेस्टीच लागतात. हे बघा, हे असे काजू होते माझ्या भावाने मला दिले होते, तुम्हाला मी बोललीच. मग असे काजू होते तर मग त्याचे ना थोडं गरम पाण्यामध्ये टाकलं ना त्याची साल ना ऑटोमॅटिक निघते. तर सो मग म्हणून इथे मी काजू सोलण्यासाठी गरम पाणी वगैरे केलं आणि मग नंतर एक कांदा आणि टमॅटो कापायचा होता, कारण की भाजीसाठी. इथे मी डाळीला फोडणी वगैरे करून घेतली. आणि ही बघा माझी छोटीशी अशी गॅलरी आहे, गॅलरी म्हणता येणार नाही, विंडो आहे. सो इथे मी असे छोटे छोटे प्लांट्स वगैरे लावले आहेत मस्तपैकी. म्हटलं चला तुमच्याशी पण शेअर करते. थोडे थोडे छोटे छोटे लावले होते. मग इथे मी कांदा टमॅटो सगळी करून घेते बारीक, कारण की बनवायचं होतं भाजी. म्हटलं चला तर बनवून घेऊ. आणि गरम पाणी टाकलं होतं आणि मग सगळं असं सोलून निघाले त्याचे साल. मग इथे मग मी सोलत बसली होती आणि मग सोलून वगैरे झाल्यानंतर मग म्हटलं चला मग आता भाजी बनवूया. तर मग काही नाही, खूप सोपी भाजी आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. कांदा बारीक करून घेतला होता, तेल गरम केलं, कांदा टाकला, टोमॅटोची पेस्ट बनवली होती. मग त्याच्यानंतर आपल्या घरातले जे मसाले होते ते सगळं टाकले, म्हणजे तिखट मसाला, हळद, गरम मसाला, थोडे धना जिरं पावडर, ते सगळं मिक्स केलं. मग थोडंसं हलवून वगैरे घेतलं. आणि हे वाटण आहे, ह्याची मी रेसिपी नक्की तुम्हाला शेअर करेन, कारण मी माझ्या प्रत्येक भाजीमध्ये म्हणजे नॉनव्हेज असो किंवा असं कडधान्य, त्याच्यामध्ये हा मसाला नक्कीच असतो. तुम्हाला जरी त्या ह्याची व्हिडिओ हवा असेल किंवा तुम्हाला त्याची रेसिपी हवी असेल तर नक्की मला कमेंट करा, मी नक्की तो व्हिडिओ घेऊन येईल. त्याच्यानंतर सगळं असं पुसून वगैरे फ्रीजमध्ये ठेवलं, आलं लसणाची पेस्ट, गोडा मसाल्याचा डब्बा, हे सगळं मस्त पुसून मी ठेवून दिलं. त्याच्यानंतर मग इथे कोथिंबीर कट वगैरे करून ठेवली होती. म्हटलं चला मग आता कट करून ठेवले तर मी बाकीचे हे करते. आणि बाकीचं नंतर मला बनवायचं होतं म्हणून मी ह्यांना सांगितलेलं थोडेसे अर्धे राहिलेले ना तुम्ही काजू सोलून द्या, म्हणून ह्यांनी मस्त असं काजू सोलून घेतले. मी परत धुवून वगैरे घेतलं. धुवून झाल्यानंतर जो मसाला मस्त तेल सुटलं होतं बघा, जो पडला शेवटी, पण मी तो वेस्ट नाही घालला, मी परत त्याच्यात टाकला, कारण की मी किचन वाटा मस्तपैकी असं धुवून घेतला होता म्हणून तो मी ते यूज केलं. कारण की आता Kajuchi Bhaji आणि एकही काजू वेस्ट घालवायचा नव्हता मला, त्याच्यामुळे मग मी तो पण काजू त्याच्यात टाकलं. त्यानंतर तुम्हाला जेवढं थिक पाहिजे तेवढं पाणी टाकलं आणि मस्तपैकी उकळून वगैरे दिलं. आणि काजू लगेच शिजतो. आणि मेन म्हणजे आपण पहिले स्टार्टिंगला गरम पाण्यामध्ये टाकलेलं ना, बॉईल एकच उकळी काढून बंद केलं आणि त्याच्यामध्ये ते साल निघण्यासाठी. आणि काजू हा लगेच शिजतो, प्रत्येक काजू हा लगेच शिजला जातो. मग त्याच्यानंतर मग मी इथे भाकरीची तयारी करायला घेतलेली. मला खरं सांगू का, मला भाकरी खरंच बनवता येत नाही, पण आमच्या ह्यांना भाकरी लागते, त्याच्यामुळं मग मी शिकते. पण असं बघायला गेलं तर आई किंवा ताईच बनवतात भाकरी, बाकी मी बनवते. मग इथे मी फर्स्ट टाईम केली होती भाकरी, मस्त अशी फुगली होती भाकरी. फर्स्ट टाईम माझी भाकरी फुगली, तर ह्या टाईम याच्या आधी ना कधीच माझी भाकरी फुगत नाही. सो इथे भाकरी आणि मस्त Kajuchi Bhaji, ए हा हा एक नंबर झाली होती भाजी. बघा मी ट्राय करून दाखवतेच तुम्हाला, खूप छान झाली होती. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ मी इथेच एंड करते. हॅलो, भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.